शेतकरी मित्रांनो नमस्कार. गन्ना मास्टर ॲग्रो इंडस्ट्रीजच्या वतीनं आपण दरवर्षी वेगवेगळे प्रोग्राम आयोजित करत असतो. शेतकरी मित्रांच्या एक भल्यासाठी म्हणा किंवा शेतीमधल्या चांगल्या गोष्टी समजाव्या हा आपला त्यामागचा मुख्य दृष्टिकोन असतो. हे करताना वेगवेगळे प्रयोग शेतकऱ्यांना शेतावर करून दाखवण्यावर आमचा भर जास्त असतो. कारण काय होतं, ज्यावेळेला शेतकरी स्वतः डोळ्यानं बघतात तर त्यावेळेला शेतकऱ्यांना ही सगळी माहिती योग्य पद्धतीनं समजायला मदत होते. त्या असे जर डेमॉन्स्ट्रेशनचे प्लॉट जर आपण दाखवले तर ते शेतकरी एकदा बघितलं की सीइंग is believing, इंग्लिशमध्ये म्हण आहे, तुम्हाला माहीत आहे, डोळ्यानं बघितलेलं सगळ्यात जास्त लक्षात राहतं. म्हणून ह्या गोष्टी आपण शेतकऱ्यांना दाखवण्यासाठी 1 मार्च ते 8 मार्चमध्ये गन्ना मास्टर ऊस जत्रा या नावाने एक प्रोग्राम ठेवतोय. त्या प्रोग्राममध्ये आपल्या आष्टा तालुका वाळवा जिल्हा सांगली येथे आपली गन्ना मास्टरची मोठी नर्सरी आहे आणि त्या नर्सरीच्या जवळ आपलं एक संशोधन प्रक्षेत्र आहे. त्या प्रक्षेत्रावर आपण वेगवेगळे प्लॉट तयार केलेत. त्या वेगवेगळ्या प्लॉटमध्ये आता आपण चाललो आहे, ह्या प्लॉटमध्ये 7 फूट सरीतलं अंतर आहे, काही ठिकाणी 5 फूट सरीतलं अंतर ठेवले. आता 7 फूट सरीतल्या अंतराला पाणी खतं ड्रिपनं देतोय आपण. 5 फूट सरीतल्या अंतराला काही ठिकाणी पाणी खतं ड्रिपनं दिलेत, काही ठिकाणी मोकाट पाणी आहे, काही ठिकाणी आपण कांडी लागवड केल्या, आता ह्या ठिकाणी रोप लागवड आहे. फायदे काय आहेत या सगळ्या गोष्टींचं इथं कंपॅरिझन बघायला तुम्हाला मिळणार आहे. हे जर कंपॅरिझन तुम्हाला बघायला मिळालं तर तुम्हाला एक चांगले आयडिया येणार आहे की कशा पद्धतीनं इथं प्लॉटचं नियोजन होतं आहे, संगोपन होतं आहे आणि त्या पद्धतीनं तुम्ही तुमच्या शेतामध्ये देखील प्लॉटचं नियोजन करू शकता. मित्रांनो, म्हणून आपण ह्या प्रोग्रॅमचं आयोजन इथं केलेलं आहे. ह्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा प्रोग्रॅम पूर्णपणे फ्री आहे. ह्याच्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारची फी द्यायची नाही. दुसरी गोष्ट महत्त्वाची, ह्याच्यासाठी वेगवेगळ्या बॅच आहेत. मग दिवसातनं 4 स्लॉटमध्येच हे प्लॉट आपल्याला पाहता येणार आहेत. 9 वाजता एक, 12 वाजता एक, 3 वाजता एक आणि 5 वाजता एक. तर यासाठी आपल्याला मित्रांनो पूर्व नोंदणी करणं अतिशय गरजेचं आहे. या व्हिडिओ खाली तुम्हाला लिंक आहे कमेंट बॉक्समध्ये, त्या लिंकवर क्लिक करा, तो गुगल फॉर्म भरा, आपला स्लॉट सिलेक्ट करा. 1 मार्चपासून 8 मार्चपर्यंत आपण कधी येऊ शकता. इथं मी माझी टीम सगळी गन्ना मास्टरची असणार आहोत. सगळं तुम्हाला इथं हे प्लॉट पाहायला मिळणार आहेत. तर जरूर ह्या ऊस जत्रेसाठी आपण महाराष्ट्रभरातनं सर्व शेतकऱ्यांनी यावं, योग्य पद्धतीने हे प्लॉट एकदा बघावेत आणि हे प्लॉट बघितल्यानंतर तुम्हाला चांगल्या पद्धतीनं माहिती समजायला मदत होणार आहे. तर जरूर या. 1 मार्च ते 8 मार्च दरम्यान आपण या ऊस जत्रेचं आयोजन करतोय. धन्यवाद.